Kolhapur ते नांदगाव मार्गावर धावणाऱ्या ST बसेसमुळे या विभागाला चांगलं उत्पन्न मिळतं. मात्र या मार्गावर नादुरुस्त आणि मोडकळीला आलेल्या बस सोडल्या जातात. त्याबद्दल प्रवाशांमधून नाराजी व्यक्त होतीये. दरम्यान कोतोली बाजारपेठेतील रस्त्याच्या मध्यावर एका STचा ब्रेक निकामी झाला. त्या बसच्या दुरुस्तीसाठी कर्मचारी लवकर फिरकले नसल्यानं दिवसभर ST बस जाग्यावरच थांबून होती. त्यामुळे वाहतुकीची कोंडी झाली. Panhala तालुक्याच्या पश्चिमेला असलेल्या असुर्ले, पोर्ले, कोतोली, नांदगाव या मार्गावर प्रवासी संख्या मोठी आहे. मात्र ST बसच्या फेऱ्या कमी असतात. परिणामी प्रवाशांना तासनतास बसची वाट पाहत तिष्ठत राहावं लागतं. त्यात विद्यार्थ्यांचे फार हाल होतात. Kolhapur ते नांदगाव मार्गावरील फेऱ्यांमुळे STला चांगलं उत्पन्न मिळतं. मात्र या मार्गावर मोडकळीला आलेल्या बसेस सोडल्या जातात. त्यामुळे प्रवाशांमधून नाराजी व्यक्त होतीये. दरम्यान बुधवारी कोतोली बाजारपेठेतील रस्त्याच्या मध्यावर ST बसचा ब्रेक निकामी झाला. त्यामुळे दिवसभर ही बस जाग्यावर थांबून होती. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यानं या मार्गावर सुस्थितीत असलेल्या बस सोडाव्यात, नादुरुस्त बसेस पाठवून प्रवाशांच्या जीवाशी खेळ करू नये अशी मागणी होतीये. मुख्य रस्त्याच्या मधोमध बस बंद पडल्यानं वाहतुकीची कोंडी झाली. बंद पडलेली बस दुरुस्तीसाठी तब्बल 6 तासानंतर कर्मचारी आले. तोपर्यंत या मार्गावर वाहतूक कोंडी झाल्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय.